नवीन व्हिडिओ बघण्यासाठी Marathi kirtan यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.
तर कपड्याच्या साबणीनं दाढी केली, 3 ठिकडाची कुपरी घालणारा बाप तुमचा पोरांनो. आणि तुम्ही कॉलेजला जात्या, तुम्हाला 3-3 हजाराची निसती जीनची पॅन्ट आणि टी शर्ट आणणारा तुमची आई आणि तुमचा बाप आहे. स्वतःला 1.5 रुपयाची चप्पल घाली ती आणि तुम्हाला 1,500चा कॉलेजला जायला बूट आणि ती. महाराज आई वडिलाचे उपकार कधीच विसरू नका. पत्नी तो पसंत से मिल सकती है यार, लेकिन माँ बाप तो पुण्य से मिल सकते हैं. इसीलिए पसंद वाले के लिए पुण्य वाले माँ बाप को कभी मत छोड़ना. लक्षात ठेवा, आई वडिलाला कधीच सोडू नका. बायको पसंती मिळते आणि आई वडील पुण्याने मिळतात हो. धन्य माता पिता तयाच्या. बाळांनो, तुम्ही म्हणशान ताई तुम्हाला काय माहित आमचे आई बाप. आबा आई बाप किती वाईट असू द्या, पण महाराज एखाद्याचे असतील, लाखात एक असेल, पण आमच्या आई बापानं जे तुमच्यावर उपकार केले, आपल्यावर केले, ते कुणीच करू शकत नाही. महाराज आई बापाची महाराज सेवा करा. पोरांनो मी तुम्हाला सांगते, तुम्ही कॉलेजला जात्या, 25,000चा फोन घेऊन जात्या. फोन अहो महाराज जिनं 9 दिवस 9 महिने पोटात ठेवलं आणि ज्यांनी 5 वर्ष तुम्हाला खांद्यावर घेऊन शाळेत घेऊन गेला महाराज अंगणवाडीत, पहिल्या दिवशी पोरग बाप घेऊन गेला तर ते म्हणतं पप्पा तुम्ही बसा. हो लहान होऊन बाप त्या पोराजवळ शाळेत बसत. आठवा जरा डोळ्या पुढे रडा त्या, तुम्ही चॉकलेट दिले तरी तुम्ही राहत नाही. पप्पाला म्हणत्या पप्पा तुम्ही माझ्याजवळ बैस. अंगणवाडीत बाप तुमच्याजवळ अर्धा तास बसत, तुम्ही नादी लागले का बाप निघून येतो. आठवा पहिला दिवस शाळेचा. जरा विचार करा, ज्या बापाने तुमच्यासाठी एवढे कष्ट केले. अरे तुम्हाला नुसतं महाराज हॉस्टेलला ठेवायचं तर 2 दिवस जेवत नाही. आई माझं लेकरू माया वाचून जेवत नाही, माया कुशीमध्ये झोपल्याशिवाय झोपत नाही. ती आई कस काय तुम्हाला हॉस्टेलवर ठेवीत असं. आणि तुम्ही 25 वर्षाचे, 22 वर्षाचा, 25 वर्षाचा महाराज मोठा मुलगा झाला, यंग झाले, कॉलेजला जात्या, 22-22 23 हजाराचा फोन घेत्यात आणि फोन घेऊन कॉलेजला जात्या आणि 2 दिवस ओळखीची पोरगी नाही, तिच्या मागं दिवसभर बोमट्या मारीत हिंडा त्या पोरावर. इनामदारी करी. जी पोरगी ओळख नाही पाळख नाही, एका वड्यावर पोरग दिवसभर तिच्या मागे हिंडतो कोंबडे पाटील दिवसभर. ती पोरगी याला हुंगीत सुद्धा नाही, पाहायचा तर विषयच नाही. दिवसभर त्या पुरी माग एका वड्या माग एका वड्यावर हिंडतो महाराज. आणि 9 दिवस 9 महिने जिना पोटात ठेवलं, ज्यांना एवढे कष्ट केले ते नाही नाही. अहो पोरांच्या मोबाईल मध्ये स्टेटस काय माहितीये का? माय लाईफ is माय जानू. हाय रे तू ही जानू, तू ही जानू डबल सिमचा फोन वापरी ती बावळ्या. ती तुला आहे ते कपडे इकायला लावीन, तू का म्हणी येड्यावानी करीतो. ती एका सिमवर तुझ्या संग बोलती, दुसऱ्या सिमवर तिसऱ्या संग बोलती, तू कोण येड्यावानी वागतो. जागेवर या ना पोरानो, आईबापाचे उपकार कधीच विसरू नका. अरे तरुणपणात तुमचे आईबाप तुमच्यासाठी ATM card होत्यात पोरांनो, तर म्हातारपणी तुम्ही तुमच्या आईबापाचं आधार कार्ड, अरे आधार कार्ड काळाची गरज आहे राजा.
लक्षात ठेवा. मी तर नेहमी पोरांना एकच सांगते, प्रेम करायचं आईवर करा, बापावर करा, राधेवर करा. अरे मी तर नेहमी सांगते, प्रेमाचा अर्थ भक्ती प्रेमाविन ज्ञान नको देवा. प्रेम काय कळलं? आईवर प्रेम करा, बापावर करा. छत्रपती शिवाजीराजे, धर्मवीर संभाजीराजे, ज्ञानोबा तुकोबा, जनाबाई, मासाहेब यांच्यावर प्रेम करा. काय कळलं तुम्हाला प्रेम? मी तर नेहमी सांगते, पानी पीना है तो मटकी से पियो, खाली गल्लास में क्या रखा है. अरे पानी पीना है तो मटकी से पियो, खाली गल्लास में क्या रखा है. अरे प्यार करना है तो छत्रपति शिवाजी महाराज से करो, इन लड़कियों में क्या रखा है. प्रेमाचा अर्थ काय कळला तुम्हाला पोरांनो? आणि संसारात राहून उत्तम संतती जन्माला घाला, सुंदर परमार्थ करा, आई बापाची सेवा करा, निर्व्यसनी जीवन जगा आणि मुखात भगवंताचं नाम घ्या. बस आपलं काम झालं.